नमस्कार, मी भाग्यश्री. तर तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे पास्त्याची रेसिपी. तर कधीतरी मुलांना दिलं तर चेंज वाटतो. रोज रोजच रोजचे नाश्ते खाऊन येणार मुलं कंटाळतात. त्याच्यामुळे मी आज बनवते इशूसाठी पास्ता सॉरी. तर पास्ता आधी आहे ना गरम पाण्यामध्ये 2 मिनिटं उकळून घेतलेलं आहे मी. त्यानंतर मग कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं आणि छान असा लसूण त्यामध्ये टाकलेला आहे भरपूर असा. तर लसूण चांगला परतून घेतला की त्यानंतर त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकलेली आहे मी आणि जिरी मोहरी पण चांगली तडतडली की त्याच्यानंतर मग कांदा टाकून घेतलेला आहे. तर छान असा कांदा पण आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मग हिरवी मिरची एक टाकली होती कट करून मी, कारण लहान मुलांसाठी करते त्याच्यामुळे ना थोडीशीच मिरची टाकली. आणि त्याच्यानंतर मग टोमॅटो जे आहे तर ते टाकलेलं आहे आणि आपल्याला चांगलं परतून घ्यायचं, टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत. आणि ते परतले की त्याच्यानंतर मग पास्ता मसाला जो आहे तर तो याच्यामध्ये घालून घेतलेला आहे मी. आणि पास्ता मसाला पण घातल्यानंतर आहे ना छान असं त्याला भाजून घ्यायचं. आणि थोडीशी लाल चटणी पण टाकलेली होती मी त्यामध्ये, थोडीशी किंचितशी. आणि टोमॅटो केचप टाकलेला आहे थोडासा. आणि त्यानंतर सोया सॉस जो आहे घरात अवेलेबल असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालतं. तर सोया सॉस टाकलेलं आहे अर्धा चमचा आणि 1 चमचा टोमॅटो केचप. तर आता छान असं हे सगळे मसाले वगैरे टाकलेले मिक्स करून घेते. छान असे मिक्स झाले, त्यांचं म्हणजे सगळं त्या मसाल्यांचा जो म्हणजे वास आहे तर तो सगळा कांदा आणि टोमॅटोला लागला पाहिजे. असं छान परतून घ्यायचं एक 5 मिनिट आपल्याला. आणि त्याच्यानंतर मग आपला जो पास्ता आहे तर तो पास्ता आपण पाण्यातून काढून साईडला ठेवला होता, तर तो पास्ता याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आपल्याला आता सगळा. आणि छान असा मिक्स करून घ्यायचा पास्ता, जेणेकरून सगळा मसाला जो आहे तो त्या पास्त्याला लागेल. आणि चवीनुसार आहे ना मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकताना थोडीशी काळजी घ्यायची, कारण टोमॅटो केचपमध्ये पण आणि सोया सॉसमध्ये पण ऑलरेडी मीठ असतं. तर त्याचा अंदाजच घेऊन मीठ टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि वाटलं तर त्याच्यानंतर शेवटीला आहे ना पास्ता शिजल्यानंतर मग कोथिंबीर टाकून द्यायची छान असं गार्निशिंग करण्यासाठी. तर आता इथे मीठ टाकून घेते मी चवीनुसार. तर चवीनुसार टाकून घेतले मी माझ्या अंदाजाने मीठ त्याच्यामध्ये. तर कधीतरी मुलांना चेंज म्हणून द्यायला बरं आहे हा नाश्ता. रोज रोज तर खाणं चांगलं नाही आहे आरोग्यासाठी मुलांच्या पण. आणि थोडीशी मी आहे ना हळद पण वरतून टाकलेली आहे मीठ, आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद पण टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने आहे ना पास्त्याचं सगळी प्रोसिजर करून झालेली आहे माझी. तर छान असं 2 मिनिटं सगळे मसाले त्याच्यामध्ये मुरू देते झाकण ठेवून, आणि नंतर आपला तयार झालेला आहे आता इथं पास्ता. थोडीशी कोथिंबीर टाकते वरतून आणि लहान मुलांच्या डब्याला तुम्ही देऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.